किल्ले Raigad वर छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक वर्धापन दिन सोहळ्याला प्रचंड गाजलेला शिवशंभो गर्जना हा अभि अमुचा लाईव्ह कॉन्सर्ट शो बुलढाण्यातील शिवनेरी जिजामाता प्रेक्षागाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने घेण्यात आला. या शोमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी गाण्यावर ठेका धरला आहे. यावेळी लोकगीते, शिवगीते, गोंधळ, पोवाडे, स्फूर्तिगीते ही महाराष्ट्राची लोकधारा आधुनिक रॅप सॉन्गमधून सादर करण्यात आली.
हळू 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 ये हळू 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 चलेगा काळू निबनी बना दे. हळू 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 चलेगा काळू लिमनी बना दे. हळू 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 चलेगा काळू लिमनी बना दे. ये हळू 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 चलेगा काळू निबनी बना दे. कसबाई निबनी बना दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.